नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही आलो आहे पुन्हा एकदा चंदेरीवरती. पुन्हा एकदा यासाठी कारण की लास्ट इयर आम्ही आलो होतो मान्सूनमध्ये, पण आम्हाला चंदेरीचा टॉप करायला भेटला नाही, कारण की वेदर थोडा जास्त खराब झाला होता. त्या कारणाने आम्ही त्या गुफा आहे मंदिर तिथूनच आम्ही रिटर्न आलो होतो. पण आम्ही विचार केला होता आता नाही पण नेक्स्ट टाईम नक्की आपण टॉप करणार. तर आम्ही फायनली आता पोहोचलो आहे. ट्रेक चालू झाला आमचा. मॉर्निंग 7ला आम्ही ट्रेक सुरू केला आहे आणि आपली मंजिल समोरच दिसते बघा, तो आहे chanderi fort आणि तो आपल्याला आज टॉप करायचा आहे. तर आम्ही सकाळी मॉर्निंग 5ला आमची जर्नी सुरू केली होती. मला चंदेरी गडावरती यायचं असेल ना तर बदलापूरवरून ऑटो आहेत शेअरिंगनी, जे तुम्हाला चंदेरी गडाचा जो चिंचवली बेस्ट विलेज आहे तिथपर्यंत तुम्हाला आणून सोडतात आणि मग तिथून आपला पुढचा ट्रेक सुरू होतो. तर मंडळी 45 मिनिटच्या ट्रेकनंतर आपण पोहोचलो ते पठारावरती. बघा पूर्ण पठार आणि तो समोर चंदेरी. ह्या रस्त्याने आपल्याला जायचं, ती व्हॅली आहे, तिथून आपल्याला वरती जायचं. आणि पुन्हा एकदा दत्ताभाऊ आपल्या सोबत आहे. दत्ताभाऊ,
जय शिवराय. आज आपण रंगपंचमी दिवशी चंदेरीवरती चाललेलो आहोत आणि इथे तुम्ही पावसाळ्यात आलात ना, ह्या पठारावरती संदीप तुम्हाला दाखवेल. हे आता मोकळं दिसतंय, पण पावसाळ्यात इतकं छान दिसतंय या पठारावरती की तुम्ही स्वतः याल आणि अनुभवाल तेव्हाच तुम्हाला कळेल त्याचं निसर्ग सौंदर्य. तर आपण पुढे भेटूया. आजचा व्हिडिओ खूपच थरारक होणार आहे. संदीप आणि मी चाललेलो आहोत चंदेरीला आणि आज आम्ही समिट करणार आहोत, एकदम वरती जाणार आहोत. तर भेटूया पुढच्या टप्प्यामध्ये.
पण त्याआधी सर्वांना रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी ट्रेक गाईडनी जी झाडं लावलेत ना, त्याच्या पुढे दोन छोटे छोटे ओढे लागतात, त्याच्या पुढे अजून एक मोठा ओढा लागतो. तर हा तो ओढा आहे जो तुम्हाला क्रॉस करून पुढे जायचा आहे. तर बघा हा राईटनी तुम्हाला सीधा वरती जायचं आहे. आणि इथे आम्ही एक ध्वज लावला होता जेव्हा लास्ट टाईम आम्ही व्हिजिट केलं होतं झाडांसाठी, झाडांना पाणी घालायला, तेव्हा नेव्हिगेशन म्हणून आम्ही एक इथे आणि एक त्या तिथे असे दोन ध्वज लावले होते, कारण लोकांना ते एक नेव्हिगेशनचं काम करतं. कारण की इथे ना सर्वात जास्त चुकण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण की जेव्हा तुम्ही वरनं येताना खालती तर सीधा खालती जाता. हे आम्ही बघितलेलं आहे आणि आमच्यासोबत पण झालं आहे, त्यासाठी आम्ही ते ध्वज लावले होते. पण जेव्हा आम्ही त्याच्या नेक्स्ट मंथमध्ये आम्ही व्हिजिट केलं ना, तेव्हा आम्ही चेक केलं ते तिथे ध्वज नव्हते. तर तुम्हाला मी एक रिक्वेस्ट करेन, असे ध्वज कुठे असेल ते कृपया करून तुम्ही त्याला काढू नका. ज्या जागेवर आहे ते ना तिथे राहू दे, ते बाकी लोकांसाठी नेव्हिगेशनचं काम करतात. आणि तुम्हाला चंदेरीवरती आलात ना, असे साईन दिसतील दगडांचे केलेले, जे एकावर एक असे असे लावलेले असतात, तर त्याला तुम्ही फॉलो करा. आणि प्रत्येक ठिकाणी रिबिन्स पण आहेत असे.
काही रिबिन्सातले ट्रेक गाईडनी लावलेले आहेत, तर त्यांना तुम्ही फॉलो करत टॉपवरती जाऊ शकता. तुम्हाला दाखवतो मी, जेव्हा तुम्ही वरून येता ना तुमची नजर ना स्ट्रेट असते आणि तुम्हाला घ्यायचा असतो लेफ्ट. तो लेफ्ट सहजासहजी दिसत नाही, कारण की तिथे काय दिसत नाही, म्हणून तुम्ही तो सीधा खालती जाता चुकून रस्ता. तर तुम्हाला इथून लेफ्ट घ्यायचा आहे
बरोबर, तुम्हाला इथून खाली जाताना फक्त लक्षात ठेवायचं, लेफ्टला खाली पूर्ण गावामध्ये उतरतो. मागे सुद्धा एक घटना झाली होती, काही मुलं इथे रस्ता चुकली होती, तर आपल्याला फॉरेस्ट डिपार्टमेंटमधून फोन आला होता की असं असं रेस्क्यू करायचं आहे. तर अजिंक्य हायकर्सचे मी आभार मानतो की त्यांनी खूप मदत केली आणि त्यांनी लोकल ह्यांच्या सहाय्याने त्या मुलांची सुटका केली.
आणि ह्या रस्त्याने तुम्हाला वरती जायचं आहे. आपण तर फायनली पोहोचले व्ही व्हॅलीजवळ, जी तिथून आपण बघितली होती मगाशी. ह्या रस्त्याने आलो आपण.
बदलापूर पनवेल.
बदलापूर आलात ना तर ह्या रस्त्याने तुम्ही येणार, आणि जर पनवेलवरून आलात तर तुम्ही ह्या रस्त्याने आलात, आणि जर ह्या रस्त्याने गेलात ना समोर तर म्हैसमाळगड. पण जेव्हा आम्ही इथे प्रत्यक्षात इथे आलो ना, खूप वाईट परिस्थिती आहे, खूप वाईट वाटतं बघून. इथे लोकांना पार्टीची जागा बनवून ठेवली लोकांनी. हे बघा, कचरा घाण करून ठेवलं आहे लोकांनी. गड किल्ल्यांना पार्टी बनवण्याची जागा बनवून ठेवली आहे. हे बघा, हा चंदेरीला जायला रस्तावरती पार्टी का, तर तुम्हाला कारण सांगतो मी. इथे पाण्याच्या बॉटल्स आहेत, एनर्जी ड्रिंक्सच्या बॉटल आहेत आणि सोबत अल्कोहोलच्या पण बॉटल्स आहेत. हे बघा, हे बियर बॉटल्स आणि सेम ते ग्लासेस. हे बघा, इकडे पण LP स्ट्रॉंगच्या टीन्स पडलेत. पूर्ण पार्टी केलेली असं वाटतंय, नाही केलेली आहेच, कन्फर्म आहे. ते वाटण्याची काही गरजच नाही तुम्हाला इथे आल्यावर बघून दिसायला भेटेलच तुम्हाला. हे बघा, आणि सेम तसेच इकडे केले. जर तुम्हाला गड किल्ल्यांची स्वच्छता करता येत नाही ना, तर तुम्ही तिथे घाण करू नका. काही लोकांची भावना आहे इथे हे गड किल्ल्यांशी, तर तुम्ही त्यांच्याशी चेष्टा करू नका प्लीज. तर कोणी केलं हे, कधी केलं ते माहिती नाही.
हे मे
दत्ता भाऊ, याबद्दल तुम्ही काय सांगणार या प्रकरणाबद्दल सर्व?
आता हे माहीत नाही हे आता कशाचं आहे. हे आता ते पार्टीसाठी केलं आहे का देवीचा काय उत्सव होता ते आपल्याला माहीत नाही. पण देवीचा उत्सव जरी असेल तरी इथे बिअरच्या बॉटल्स वगैरे हे चुकीचंच आहे. इथे येऊन जर तुम्ही बिअरच्या बॉटल्स पिण्यासाठी इथे येत असाल तर बार कशासाठी आहे? तुमच्याकडे जर लायकी नसेल तुमची बारमध्ये जाऊन दारू प्यायची तर गडावरती येऊच नका. जर भेटलात तर आमच्यासारख्यांचं मार खाल. आणि दुसरी गोष्ट अशी, इथे येऊन जे ऑर्गनायझर येतात ना त्यांची ही मुख्य जबाबदारी आहे. जर तुम्ही लोकांना इथे घेऊन येता, त्यांच्या जीवाची काळजी घेता, तर गडाची काळजी घेणं हे तुमचं पहिलं कर्तव्य आहे. जर कोणी असं भेटलं तर आम्ही त्यांना सोडणार नाही.
आम्हाला जर माहिती पण पडलं ना हे कुणी केलं आहे तर 110% आम्ही त्याला सोडणार नाही. 3 तासानंतर आम्ही पोहोचलो आहे चंदेरी गडावरती जी गुफा आहे तिथे. तिथे पुढे गेलात ना तर ती गुफा आहे. अजून चंदेरी गडावर तुम्हाला कुठले कुठले आसपासचे गड दिसते दाखवतो. ते बघा, त्या समोरच इर्शाळगड आहे आणि त्याच्या बाजूला आहे प्रबळगड आणि त्याच्या जस्ट बाजूला आहे कलावंतीन. आणि जर तुम्ही ह्या साईडला आलात ना तो श्री मलंगगड आणि हा म्हैसमाडगड दिसतो. तर आसपासचे पण अजून गड दिसतात, पण आता वातावरण एवढं क्लिअर नाही त्यामुळे दिसत नाही आता. तर आम्ही आता चाललो आहे गुहेकडे, जिथे शिवलिंग आहे तिथे पूजा वगैरे करू आणि आम्ही नंतर पुढचा प्रवास सुरू करू. आणि फायनली आम्ही पोहोचलो आहे त्या गुहेजवळ, जिथे मंदिर आहे, शिवलिंग आहे, इथे गुफा आहे. इथे आम्ही आता 5 मिनटं थांबणार, पूजा वगैरे करणार आणि नंतर पुढचा प्रवास सुरू करणार. आम्ही पूजा वगैरे करून झालं आहे आणि आता आम्ही प्रवास सुरू करतो पुढचा, जो लास्ट टाईम आम्ही तिथे थांबवला होता तिथून आता प्रवास सुरू करतोय. हा बघा, त्या वाटेने आम्हाला जायचं पुढे. दत्ताभाऊला माहिती आहे, दत्ता भाऊनी कंप्लीट केलं आहे, तर दत्ताभाऊ लीड करेल.
जय शिवराय. आता खरा चंदेरीचा थरार चालू होईल. वाट खरंच खूपच अवघड आहे. आम्ही फ्री सॉईल या पद्धतीने करणार आहोत. तर भेटूयात पुढे.
इकडचा पॅच सर्वात जास्ती रिस्की आणि डेंजर आहे, सो बी केअरफुल. तुम्ही जर येत असाल ना, काळजी घ्या स्वतःची. तुम्ही त्या रस्त्याने असं आलात ना तर इथे एक नेव्हिगेशनसाठी बांध दिला आहे, तिकडे न जाता नेव्हिगेशनसाठी जो बांध दिला आहे तिथून तुम्ही सीधा खालती जायचं आणि ते खालती उतरलात ना की लेफ्ट हँड साईडनी रस्ता गेला आहे, तो समोर तुम्हाला दिसेल. तर लेफ्ट हँड साईडनी तुम्हाला जायचं आहे, तिकडे स्ट्रेट न जाता. तर आपण तिकडे चाललो आहे आता. दत्ताभाऊ लीड करेल आपल्याला.
पण आता मागून ये, मला जाऊ दे पूर्ण.
तिथून आपल्याला खाली उतरायचं, असं पूर्ण दरी आहे. आपण आता त्या तिथून खालती उतरलो आणि कॉर्नर कॉर्नरने इथपर्यंत आलो आणि आपल्याला जायचं त्या तिथे. तर ह्या रस्त्याने आपण जाणार आहोत. थोडा डिफिकल्ट रस्ता आहे तो. अजून एक पॅच आहे डिफिकल्ट, जो चंदेरीवरती सर्वात जास्त डिफिकल्ट मानला जातो. तर आपण तिथे जाऊ ॲक्च्युअलमध्ये आणि पाहू की ती खरोखरच तो पॅच आहे तो रिस्की आहे काय. तुम्ही जो सर्वात जास्त रिस्की पॅच बघता ना चंदेरी गडावरचा, तो या इथे आहे. सर्वात जास्ती रिस्की पॅच मानला जातो तो. आम्ही आता तो ट्रेक करणार आहोत, पण त्याआधी आम्ही खालती चाललो आहे. तिथे पाण्याच्या टाक्या आहेत, ते एक्सप्लोअर करूया जरा, अजून पाहूया तिथे काय काय आहे. तर आरामात जरा, पाय कधी कधी स्लिप होतो दगडांवरती. जर उन्हाळ्यामध्ये तुम्ही ट्रेक करत असणार ना तर माती पूर्ण सुकलेली असते, मग त्याच्यावरनं पाय स्लिप होण्याचे चान्सेस जास्ती प्रमाणात असतात, म्हणून तुम्ही केअरफुली ट्रेक करा. हा पूर्ण चंदेरी, त्यात तिथे जायचं आपल्याला. आणि दत्तभाऊ तिथे खालती चालले पाण्याच्या टाक्याच्या इथे. सो मंडळी, फायनली आम्ही पोहोचलो त्या रिस्की पॅचवरती. हा तो पॅच आहे जो तुम्हाला क्रॉस करून पुढे जायचा आहे. तो तुम्ही तो थोडा रिस्की आहे, पण तो आरामात केला ना व्यवस्थितपणे तर तुम्ही इझिली तो क्रॉस करणार. कुठल्याही न बोलतात ना मजाक मस्ती केल्याशिवाय तुम्ही तो आरामात क्रॉस करणार. सो बी केअरफुल हा पॅच क्रॉस करताना. तुम्ही ह्या रस्त्याने जर चढून वरती आलात ना, तिथे समोरच महाराजांची मूर्ती दिसते त्या तिथे. तो ऑलमोस्ट आपला 95% ट्रेक कंप्लीट झाला आहे, फक्त 5%च बाकी आहे. तो पण आता 15 मिनिटाच्या आतमध्ये लवकर लवकर कंप्लीट करायचा आपल्याला.
फायनली 4 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो आहे चंदेरी टॉपवरती. हे बघा, महाराजांची मूर्ती आहे इथे आणि त्या तिथून तुम्ही असं असं बारीक रस्ता आहे एकदम, तर तुम्ही आरामात या. दत्ताभाऊ, हवे जोश.
आता जोश संपलेला आहे, समिट झालेला आहे. महाराजांच्या समोर आम्ही उभे आहोत. सुखरूप आम्ही वरती आलेलो आहोत.
आणि तसंच आम्ही सुखरूप खालती पण जाऊ. तर आता आम्ही ते जरा पूजा वगैरे करू, त्यानंतर आम्ही परतीचा प्रवास करू.
नमो पार्वती पते, हर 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 महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
महादेव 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 महादेव. सो मंडळी, फायनली पूजा बिजा झाले, गर्जना देऊन झालेत आणि अशा प्रकारे आम्ही आता परतीचा प्रवास सुरू करतोय. तर खूप छान अनुभव होता माझा इथे, खूप मनाला शांत भेटलं वरती आल्यावरती. इथे महाराजांचं दर्शन झालंय सर्व. दत्ताभाऊला दत्ताभाऊचा अनुभव विचारू. दत्ताभाऊ,
खूपच छान. दुसऱ्यांदा चंदेरी किल्ल्याचा आनंद आहेच. आणि आता शिवजयंती आले, त्याच्या अगोदर थोडंसं सेवा करायला भेटली महाराजांच्या मेघडंबरीची. आणि आता आम्ही परतीचा प्रवास करणार आहोत. तर आपला संदीपचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, Maharashtra cha sandip. पुन्हा भेटूया अशाच एका थरारक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.
तर मंडळी, आपण पुन्हा भेटू एका अजून नवीन व्हिडिओला घेऊन एका नवीन गडावरती. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.